Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा आरक्षणासाठी जी लोक पहिल्या दिवसापासून लढतात त्यापैकी एक आहेत मराठा आरक्षणाचे अभ्यासक आणि हा सगळा प्रश्न कशा पद्धतीनं मार्गी लागू शकतो या सगळ्यासाठी पहिल्या दिवसापासून प्रयत्न करणारे डॉक्टर बाळासाहेब सराटे आपल्यासोबत आहेत. सराटे साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे. एकतर आंदोलन जे आहे आता तिसरं वर्ष आहे जवळपास, या आधी एक आरक्षण एसईबीसीचं यानंतर देतो म्हणून सांगितलं, पण याच्यातून एक महत्वाचा मुद्दा जो पहिला समोर आला होता की ओबीसी मधूनच आरक्षण आता मागणी होते, तर कॉन्स्टिट्युशनल पेच हा कसा सुटू शकतो? तुम्ही तुम्ही याच्यावरती बराच अभ्यास केलाय, काय त्याच्यावरती पर्याय आहे?
नाही, दोन मागण्या आहेत. एक म्हणजे ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही वेगळी मागणी आहे आणि मराठा समाजाचा कुणबी म्हणून त्याला घोषित करावं ही वेगळी मागणी आहे. आता मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करता येत नाही, त्याचं कारण आता अलीकडे जी घटनेत तरतूद आलेली आहे एकशे दोनवी आणि एकशे पाचवी घटना दुरुस्ती, त्याच्यानुसार तीनशे अडतीस बी, तीनशे बेचाळीस ए आणि तीनशे सहासष्ट सव्वीस सी असे नवे कलम आलेले आहेत आणि त्यामुळे या नव्या कलमाखाली आता मराठा समाजाला एसईबीसी आरक्षण दिलेलं आहे आणि हे एसईबीसी आरक्षण खरं खरं घटनात्मक आहे. म्हणजे आता ओबीसी हा प्रवर्ग घटनेमध्ये नाहीच आहे, त्याच्यामुळे त्या हे समजून घेणं पहिल्यांदा की मराठा समाजाचं एसईबीसी आरक्षण हे केवळ एक आणि एकच घटनात्मक आहे. म्हणजे आता कोणते घटनात्मक प्रवर्ग आहेत, S C, S T, E W S आणि एसईबीसी हेच फक्त घटनात्मक प्रवर्ग आहे आणि ते समजून घेतलं जात नाही, हे मराठा समाजाचं खूप मोठं दुर्दैव आहे. हा एक वेगळा भाग आणि ते रद्दच होणार आहे, ते टिकूच शकत नाही, ते घटनाबाह्य आहे असं एक परसेप्शन नॅरेटिव्ह तयार झाल्यामुळे मग आम्हाला ते काही कामाचं नाहीये, मग म्हणून आम्हाला कुणबी म्हणून घोषित करा आणि आम्हाला ओबीसी मध्ये घाला, का तर ओबीसीला बेनिफिट मिळत आहे आणि हे रद्द होण्याची शक्यता आहे असं एक नॅरेटिव्ह आहे आणि अशी भीती आहे. परंतु मुळामध्ये असं आहे की ते चालू आहे म्हणजे ते घटनात्मक आहे असा त्याचा अर्थ होत नाही. डिबेट व्हायला पाहिजे, चर्चा व्हायला पाहिजे की तीनशे बेचाळीस ए म्हणजे नेमकं काय, तीनशे अडतीस बी म्हणजे नेमकं काय, तीनशे सहासष्ट सव्वीस सी म्हणजे नेमकं काय, ज्याच्या अंतर्गत हे नवं आरक्षण दिलेलं आहे. आणि आता ते आहिर साहेब जे आहेत, हंसराज आहिर, ते सुद्धा एसईबीसी कमिशनचे अध्यक्ष आहेत, ओबीसी कमिशनचे अध्यक्ष नाहीयेत. त्यामुळे तुम्ही त्यांचा आदेश काढून बघा. म्हणजे आता ही नवे जी गोष्ट घडलेली आहे तिला व्हॅलिडेशन करायला मराठा समाज तयार नाही किंवा तसं परसेप्शन होऊ द्यायला तयार नाही, कारण ते जर खरं आहे हे मान्य केलं तर ओबीसीचं आरक्षण पूर्ण रद्द आहे हे मान्य करावं लागतं, त्यामुळे सरकार तसं मान्य करायला तयार नाही. मग त्याच्यासाठी आम्ही एसईबीसी आरक्षणाबरोबर माझी एक याचिका आहे कोर्टामध्ये, ती हेच सांगते की तुम्ही आधी इलिगल कोण, अनकॉन्स्टिट्युशनल कोण, ओबीसी की एसईबीसी याचा निर्णय आधी लावा, मग नंतर ठरवा पन्नास टक्क्याच्या वर कोण गेलेला आहे. आता ती याचिका जेव्हा याच्याबरोबर टॅग होत होती तर या सरकारचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत आमच्या समोर सगळ्या वकिलांसमोर त्यांना म्हणाले ॲडव्होकेट जनरल वीरेंद्र सराफ की साहेब ती एक्स्ट्रीमिस्ट याचिका आहे, तिला याच्याबरोबर टॅग करू नका. चीफ जस्टिसने ती डिटॅग केली. म्हणजे आमची याचिका, आमचं हे म्हणणं की ओबीसी लिगल आहे का एसईबीसी लिगल आहे, ओबीसी कॉन्स्टिट्युशनल आहे का एसईबीसी कॉन्स्टिट्युशनल आहे, याचा आधी निर्णय करा आणि मग ठरवा पन्नास टक्क्याच्या वर कोण आहेत. हा
आता तो एक मुद्दा आहे आणि मी तुम्हाला मुद्दाम थांबवून विचारलं की आता हे ठरवण्याची जबाबदारी एकतर सरकारची आहे आणि जसं आपण आधी म्हणायचो की काय ओबीसी प्रवर्ग किंवा आपण एसईबीसी आयोगाचे अध्यक्ष आता आपण म्हणूया त्यांना, कारण की आधी ओबीसी आयोगाचे अध्यक्ष म्हटलं जात होतं, आता ती हंसराज अहिर यांची जबाबदारी आहे. दुसरा मुद्दा जो यातला सातत्यानं जो पुढे येतोय की पितृसत्ताक पद्धतीनं कुणबी सर्टिफिकेट दिली जात होतीच, म्हणजे आतापर्यंत किती नोंदी सापडल्या अधिकृतपणे सरकारनं सांगितलं नाही, म्हटलं जातं की अठ्ठावन्न लाख आहेत आणि त्याच्यामधून दोन दोन अडीच लाख सॉरी दोन अडीच कोटी मराठा समाजाला फायदा झाला. आता मुद्दा असा आहे की मातृसत्ताक पद्धतीनं पण ते द्या अशी मागणी केल्यानंतर सरकार म्हणते की त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत आणि त्याला एक पर्याय त्यांनी काढण्याचा प्रयत्न केलाय. ते म्हणतात की गावामध्ये जर समजा दोनशे पाचशे घरं आहेत, त्यातल्या कोणाची जर एखाद्याची नोंद सापडली आणि त्याने जर ॲफिडेव्हिट केलं बाकीच्यांसाठी तर त्या सर्वांना आपण सर्टिफिकेट देऊ शकतो. तुम्हाला वाटतं की हा फिजिबल पर्याय आहे?
नाही नाही याच्यामध्ये आडनाव जर एक असेल, समजा पाचशे लोक चव्हाण आडनावाचे आहे आणि एका चव्हाणाच्या खोडामध्ये कुणबी सापडलं तर सगळ्यांना आज सुद्धा मिळतं, त्यात सरकार नवं काही करणार नाहीये. पण समजा चव्हाण आडनाव आहे ना आढाव आडनाव आहे, चव्हाणांचं आढावाचं सोयरीक होते आणि मग चव्हाणामध्ये सापडलं तर आढावाला मिळणार का, तर सरकार नाही म्हणतं. त्यामुळे ते जे फसवणूक आहे की गावात एकाला मिळाले की पाचशेचं त्याच्या गणगोतात मिळेल, तर मिळत नाही. कारण ते मिळालं म्हणजे प्रश्नच सुटतो ना. कारण सोयरिकी तर आम्हाला विदर्भात होतात, आमच्या आमच्या मराठवाड्यात होतात. मग ते जर मामा, आई आणि व्याही यांचं जर जात एकमेकाला चालणार असली असती तर हा प्रश्नच नव्हता. त्यामुळे ते गावात आम्ही बघू. म्हणणं म्हणजे काय, एका आडनावाच्या एका खोडात जर नोंद असेल तर त्याला देऊ, ते तर आजही देताच तुम्ही, त्याच्यामध्ये नवी काय गोष्ट होणार आहे. त्यामुळे सरकार हे शब्दच छल करतं, सरकार देऊ शकत नाही, त्याचं कारणही समजून घेऊया. सगळे सोयरेमध्ये मामा, आई किंवा व्याही यांच्या जातीवरून आपल्याकडे अजून ती पद्धत रूढ नाहीये. कारण समजा उद्या इंटरकास्ट मॅरेज झालं, एससी मध्ये लग्न झालं तर ते एससीचे देणार का मग? इंटरकास्ट मॅरेज ओबीसी मध्ये झालं किंवा कुठल्या एनटी मध्ये झालं तर देणार का मग? हे असे. आणि आता इंटरकास्ट मॅरेजला बंदी नाहीये, दहा वर्षांनी वीस वर्षांनी ते जनरलाइज होऊ शकतं, मग त्याला काही अर्थ राहणार नाही. दुसरी गोष्ट, तो एकट्या मराठ्यांसाठी निर्णय होऊ शकत नाही. भारतामध्ये जी पद्धत आहे तीच आपल्याला लागू ठेवावी लागते. त्याच्यामध्ये अपवाद असा आहे की ज्यांच्या वडिलांचा पत्ताच नाही असे समजा काही समाज आहेत, त्याला कोल्हाटीची एक केस झाली होती तशी, तर त्यांना मात्र आईच्या जातीचा फायदा मिळतो. परंतु सर्रास असं भारतामध्ये जर मिळत नसेल, कोणत्याही प्रवर्गाला त्याचा फायदा मिळत नसेल, केवळ मराठ्यांसाठी सरकार ते करू शकत नाही, केलं तर ते टिकू शकत नाही, कारण त्यात इंटरेस्ट सगळ्या समाजाचे आहेत. त्यामुळे सरकार जे म्हणतंय, आता जे चालू आहे तेच करणार आहे सरकार, त्याच्या पलीकडे काही करणार नाही. हा फक्त वेगळ्या शब्दात सांगण्याचा मुद्दा झाला.
आता तिसरा एक त्याच्यामध्ये एक उल्लेख येत होता की बघा सगळे सोयरे किंवा ज्या पद्धतीनं गॅझेटियरचा मुद्दा आला होता, तर गॅझेटियरमध्ये कालपासून असं म्हटलं की संख्या आहे त्याच्यामध्ये, तुमचा गॅझेटियरवरचा अभ्यास आहे, संख्या आहे त्याच्यामध्ये आणि जातींचे प्रवर्ग निश्चित केलेले नाहीयेत, तर गॅझेटियर लागू करण्यामध्ये पण अडचण येत का? कारण ती एक मागणी होतीच की हैदराबाद गॅझेट लागू करा, मुंबई सातारा गॅझेट लागू करा.
ऍक्च्युअली मागण्या दोनच आहेत. एक, सरसकट मराठा म्हणून ओबीसीत घाला, त्यांना मराठा म्हणून एसईबीसी दिलं आणि ते ओबीसीचा बाप आहे, ही एक वेगळी मागणी आहे. आता समजा आम्हाला वाटतं ते टिकणार नाही म्हणून आम्हाला कुणबीकरण करा, गॅजेटियर लागू करा म्हणजे कुणबीकरणच करा आहे. मग त्याचा आधार काय? तर समजा मराठवाड्यामध्ये आता आठ जिल्हे आहेत, ते पूर्वी एकोणीसशे नऊ मध्ये पाचच जिल्हे होते, त्या पाचही जिल्ह्याचं डेटा उपलब्ध आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये समजा मराठा कुणबी अशी जात पॉप्युलेशनमध्ये आहे, तिचं ॲग्रिकल्चरिस्ट म्हणून त्यांचं ऑक्युपेशन आहे आणि त्यांची संख्या एक लाख नव्याण्णव हजार समथिंग अशी आहे. तर मग आम्ही असं म्हणतो की औरंगाबाद जिल्ह्यातली मेजॉरिटी कम्युनिटी तेव्हा जर मराठा कुणबी होती आणि आज ती जात मराठा कुणबी म्हणून नाही तर नुसती मराठा म्हणून उल्लेखली जाते, मग आम्हाला जर त्याच्या आधाराने तुम्ही म्हणा की आजचा मराठा समाज सुद्धा ओरिजिनली कुणबी आहे आणि मग सर्रास आम्हाला मराठा म्हणून आयडेंटिफिकेशन झाल्यानंतर कुणबी जातीचे दाखले द्या, असा तो गॅजेटचा आधार घेऊन गॅजेट लागू करा असं म्हणणं आहे. पण त्याच्यात एक प्रक्रिया आहे. कोणतंही गॅजेट जेव्हा जुन्या काळातलं आहे त्याला काहीतरी आता कॉज ऑफ ऍक्शन करावी लागते. म्हणजे गॅजेट आहे ते तुम्हाला शिंदे समितीकडे पाठवणं, त्यांनी त्याच्यावरती रिमार्क देणं सगळ्या नोंदींचं घेऊन की आज मराठवाड्यामध्ये इतके मराठा आहे, त्यावेळेला इतके मराठा कुणबी होते, तेच एक्सपोनेन्शियली किंवा प्रोग्रेसिव्हली इतके झालेले आहेत, मग आम्हाला वाटतं की तोच हा समाज आहे. मग त्यांनी ते आयोगाकडे पाठवायचं, मग आयोगाने त्याचं परीक्षण करायचं की ते तथ्य बरोबर आहे का. त्यांना वाटलं की त्यावेळेचा मराठा कुणबी हाच आजचा मराठा आहे, तर यांना पॉझिटिव्हली आपण कुणबी जातीचे फायदे देऊ शकतो. ही आयोगाचं गॅजेट लागू करण्याची पद्धत राहू शकते. मग शासन निर्णय घेऊ शकते. त्याला एक पर्याय काढला आम्ही की कुठली नवीन लेजिस्लेशन करायचं वेळ आलं किंवा जी आर काढायचं वेळ आला किंवा लेजिस्लेटिव्ह डिसिजन घ्यायचा वेळ आला तर ते कोर्टात जातं.
मग त्याला पर्याय काय आहे? मी असं म्हणतो की एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिसिजन घ्या, लेजिस्लेटिव्ह नका घेऊ. म्हणजे काय, तर तुम्ही आता एक जे हे आहेत, रूल्स आहेत जातीचे दाखले देण्याचे दोन हजार बाराचे, त्याच्यामध्ये चार तीन एक रूल आहे की ज्याच्याकडे जातीची नोंद नसते पण तो म्हणतो मी या विशिष्ट जातीचा आहे, तर त्याला सुद्धा दाखले दिले जातात. मग समजा मुस्लिम बागवान ही एक जात आहे, तो म्हणतो मी मुस्लिम बागवान आहे, त्याच्या मुस्लिम शिवाय तिथे काही नोंद नसते पण तो क्लेम करतो. मग तो मुस्लिम बागवान असेल तरी त्याला माळी जातीचं प्रमाणपत्र दिलं जातं विदाऊट एनी प्रूफ. मग सरकारने त्यासाठी एक पत्रक काढलंय शहाण्णव मध्ये की हे मुस्लिम बागवान जे आहे ते माळी जातीचीच पोट जात आहे. मग त्याच्या व्हॅलिडिटीला पण पत्र काढलं की मुसलमानाच्या जातीची नोंद नसते, त्यामुळे त्याला म्हणा मुस्लिम बागवान आहे आणि त्याला माळी जातीचे दाखले द्या. लेवा पाटील लेवा कुणबीचं असंच आहे. तीस ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट दोन ओळीचं पत्र आहे, त्याच्यामध्ये असं म्हणले की ओरिजिनल जात जर ओबीसीत असेल तर त्याच्या समकक्ष तत्सम किंवा पोट जातीला त्या जातीच्या आरक्षणाचे फायदे द्यावेत. मग लेवा पाटील लेवा कुणबी आणि लेवा पाटीदार यांना त्या तीन ओळीच्या पत्राच्या आधारे आरक्षण दिलेलं आहे. माळी जातीचे तर वाडवळ, चौकळसी, पाचकळसी, पाठारे क्षत्रिय प्रभू, सोमवंशी क्षत्रिय या पोट जाती म्हणून किंवा तत्सम जाती म्हणून माळी जातीचे आरक्षण घेतात. मग आम्ही म्हणतो की तत्सम जात म्हणून सुद्धा मराठा कुणबी एक आहे, नातेसंबंध म्हणून सुद्धा ते एक, सोशली, ऑक्युपेशनली, हिस्टॉरिकली, ट्रॅडिशनली आम्ही एकच आहोत आणि सगळे सोयरे म्हणून आम्ही जनरली मान्यता पण प्राप्त आहे. तर मग कुणबी जात म्हणून आम्हाला एक जून दोन हजार चारच्या जी आर नुसार मराठा कुणबी कुणबीच्या पोट जाती आहेत, आम्ही तेच आहोत. नोंदी नसणं ही नोंदी नसणं ही मराठवाड्यात एक विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे, म्हणून आम्हाला त्याच्या आधारे कुणबीचे प्रमाणपत्र देण्यात यावे असं एक परिपत्रक जरी काढलं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला तरी सुद्धा मराठवाड्याचा प्रश्न सुटतो.
निश्चितपणे काही पर्याय जे आहेत ते पण सराटे सरांनी सांगितलेले आहेत. गेल्या दोन हजार पंधरा सोळा पासून मला असं वाटतं की ते या सगळ्यामध्ये सक्रिय आहेत. दहा वर्षापेक्षा जास्त काळ त्यांनी याच्याबद्दलचा अभ्यास केलेला आहे. वेळोवेळी कायद्यामध्ये जे बदल झाले, अपडेट झाले आहेत, काय काय त्रुटी आहेत, काय काय पळवाटा आहेत, त्यावरती सुद्धा त्यांनी विशेष चिंतन केलेलं आहे. बऱ्याच वृत्तपत्रांसाठी लिहिलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या ज्या वेळेला असा पेच उभा राहतो त्या त्यावेळेला सरकार सुद्धा त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी समजून घेत असतं.
एक मुद्दा सांगायचा जो पुन्हा कॅटेगरिकली सांगतो की दोन हजार अठराला दिलेल्या एसईबीसी आरक्षणाची परिस्थिती आणि दोन हजार चोवीसला दिलेल्या एसईबीसी आरक्षणाची परिस्थिती याच्यात जमीन आसमानचं अंतर आहे. पहिलं अंतर आहे, शुक्रे कमिशनने रेकमेंडेशन देताना पंधरा सोळा खाली एसईबीसी आहोत, पण म्हणून तीनशे बेचाळीस ए खाली हे एसईबीसी आरक्षणाला मान्यता प्राप्त आहेत, म्हणून यांना वेगळ्या प्रवर्गात आरक्षण द्या, आता असलेल्या ओबीसी मध्ये देऊ नका असं अधोरेखित करून शिफारस केलेली आहे. आणि सरकारला ते बंधनकारक असते आयोगाची शिफारस, कारण ते संविधानिक आयोग आहे आणि त्याच्यावरून ती शिफारस बंधनकारक असल्यामुळे सरकारने ते तीनशे बेचाळीस ए खाली आरक्षण दिलेलं आहे आणि सरकारने जो कायदा केलेला आहे एसईबीसी ऍक्ट, त्याच्यामध्ये सुद्धा तीनशे बेचाळीस ए खाली हे दिलेलं आहे असं लिहिलेलं आहे. त्यामुळे हे कम्प्लिटली कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे. मराठा समाजाला आपलं परसेप्शन बदलायची गरज आहे. जो नॅरेटिव्ह सेट झाला ओबीसीच्या बाजूने तो आपल्याला बदलून घेऊन खरं आपल्याला लोकांसमोर आणण्याची गरज आहे. हे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन सरकारच्या वकिलाच्या चुकांमुळे किंवा नॅरेटिव्हमुळे आपलं जाऊ शकतं. जागृत राहिलं पाहिजे मराठा समाजाने आणि आपल्या हक्काचं हे टिकवलं पाहिजे. हे एसईबीसी आरक्षण गेलं तर शुक्रे कमिशनचा अहवाल सुद्धा बाद होईल. मग आपण बॅकवर्डच ठरणार नाही, मग पुन्हा आपल्याला भीक मागावी लागेल आम्हाला बॅकवर्ड ठरवा म्हणून. आता जे डिक्लेअर्ड आहे ते एसईबीसी टिकवलं तर सन्मान राहील, ही माझी मराठा समाजाला कळकळीची विनंती आहे.
म्हणून अभ्यासक जे असतात, चिंतक जे असतात, ज्यांनी याच्यामध्ये आयुष्य खपवलं असतं, त्यांचं थोडंसं ऐकून घेणं पण गरजेचं असतं. आणि ही सगळी मंडळी जी आहे त्यांना आम्ही खूप वर्षांपासून ओळखतो. आम्हाला पण कधी अडचण आली तर आम्ही त्यांना फोन करतो आणि समजून घेतो, विषय समजून घेण्यासाठी. त्यामुळेच सराटे साहेबांकडून ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न होता. एसईबीसीचं आरक्षण जे आहे ते टिकवणं ही का आत्ताची गरज आहे हा महत्वाचा मुद्दा त्यांनी समजून सांगितला. आणि याच्यातून पेच कसा निघणार, तर मला असं वाटतं की तो पेच कसा निघणार हे मोठं प्रश्नचिन्ह आहे, पण त्यातून सुद्धा काही मार्ग आहेत ते त्यांनी सांगितले, सुचवलेले आहेत. आता सरकार ज्या पद्धतीनं गोष्टी करतंय तर त्याच्या उपसमिती ज्या आहे त्या उपसमिती कशा पद्धतीने त्याच्यावरती ऍक्ट करते ते सुद्धा बघायचं. काय प्रस्ताव घेऊन येते ते पण बघितलं पाहिजे आणि मगच आपल्या लक्षात येईल की नेमकं काय करायचं.
हा संवादाचा विषय संवादाने हा संवादाचा विषय संवादाने सुटू शकतो, एवढंच म्हणू शकतो.
संवादाचा विषय संवादानं सुटू शकतो आणि संवादासाठी लोकांवरती विश्वास सुद्धा टाकावा लागतो, हा सुद्धा एक महत्वाचा त्यातला मुद्दा आहे. कॅमेरामन नितीनसह अभिजित, Mumbai Tak.